विद्यानिकेतन प्रशालेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथील विद्यानिकेतन प्रशालेत शाळेच्या पहिल्या दिवसाचे औचित्य साधून प्रवेशोत्सव आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन गुणवंत पोटरे हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संतोष पवार, ज्ञानेश्वर सिरसट, अमोल आतकरे यांची उपस्थिती होती. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र जाधव यांच्या हस्ते नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण करून गुलाब पुष्प व खाऊ वाटप करून स्वागत करण्यात आले. इयत्ता पाचवी ते इयत्ता नववी वर्गात उत्कृष्ट यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रावसाहेब पाटील, रविकांत साबळे, कांचन पवार, अंजना पोटरे, शहाजी आतकरे, गोविंद जांभळे, संतोष वाघमोडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवानंद बोधले यांनी केले. शेवटी आभार श्रीकांत हजारे यांनी मानले.